सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरू डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2024 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 10 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होत आहे. 12 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये विराजमान होत आहे. 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये विराजमान होतोय. 20 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय आणि 29 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतोय. मग या सगळ्या राशींचं ज्या वेळेला हे ग्रह परिवर्तन करतील तर सिंह राशीवर त्याचे परिणाम कसे असणार आहेत. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, मुलांचं शिक्षण झालंय, त्यांनी नोकरी करावी की व्यवसाय सुरू करावा किंवा करिअर कुठलं असावं त्यांचं, विवाहाला खूप प्रयत्न करून सुद्धा विवाह निश्चित होत नाही आहे, कर्ज खूप झालंय, व्यवसाय सुरू केलाय, त्याच्यामध्ये काही परवडत नाहीये, तो बंद करावा का, यांसारखे अनेक प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टच्या मार्फत आपल्या जीवनात असलेल्या संकटात्मक प्रश्नांचे उत्तर घेऊ शकतात आणि जीवनाची वाटचाल करू शकतात. सिंह राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग कधीपासून विराजमान आहे तर 17 ऑक्टोबरपासून, तोपर्यंत ते धनस्थानात असणार आहे. आता लग्नेश धनस्थानात असेल तर जीवनामध्ये किंवा आपल्या मनामध्ये ज्या ज्या म्हणून काही कल्पना येतात ना, आणि त्या आपण अस्तित्वात जर उतरवल्या ना, मग ते व्यवसायाचे असेल, नोकरीचे असेल किंवा कोणाशी काही देवाणघेवाण करायची असेल तर आर्थिकतेची मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्ती तुम्हाला मिळत असते. म्हणजेच या संपूर्ण महिन्यामध्ये आर्थिक चणचण तुम्हाला जाणवणार नाहीये, ही गोष्ट बाकी तेवढीच निश्चित आहे. कुटुंबामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या खरेदी करायच्या होत्या, कुटुंबामध्ये काही मतभेद झालेले होते, तर या महिन्यामध्ये महिन्याच्या पूर्वार्धात तुम्ही सगळ्यांशी अगदी सहज जुळवून घ्याल. प्रेमानं तुम्ही त्यांच्याशी बोलून त्यांना असलेल्या समस्या, त्यांच्या जीवनात असलेल्या अडचणी या तुम्ही समजून घेतल्यामुळे त्यांचं मन जरा हलकं होईल, असा अनुभव या महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला येऊ शकतो.
सूर्यदेव ज्या वेळेला पराक्रम स्थानामध्ये जातील ना, तर एखादा व्यवसाय पूर्वी सुरू केलेला होता, त्यासाठी आर्थिक भांडवल कमी पडत होतं, तर 17 तारखेच्या नंतर कुठल्या एखाद्या बँकेत टाकलेलं कर्ज, लोन फाईल असेल, कोणाकडनं घेणं देणं असेल, ती गोष्ट होऊ शकते आणि व्यवसायात एक चांगल्या प्रकारची तेजी निर्माण होऊ शकते तुमच्या. द्वितीय स्थान, याला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. कुटुंबाचं, वाणीचं आपल्या स्थान आहे. आता या स्थानाचा स्वामी बुध हा ग्रह 2 वेळेला राशी परिवर्तन करेल, एक 10 ऑक्टोबरला आणि एक 29 ऑक्टोबरला. मग 10 तारखेला बुध ग्रह हा तुळा राशीमध्ये विराजमान असणार आहे आणि इथे सूर्यग्रह 17 तारखेनंतर येणार आहे, म्हणून इथे बुधादित्य नावाचा एक योग तयार होईल. म्हणजे जातक इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहेत, सिव्हिल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स असेल, कॉम्प्युटर असेल, IT क्षेत्रातील लोक असतील, तर या लोकांसाठी चांगल्या संधी निर्माण होत आहेत. त्या संधीचं तुम्ही सोनं करून घ्या. त्याचबरोबर पराक्रम स्थानामध्येही ग्रहांची स्थिती होत असल्या कारणानं तुमच्या बहिणीला, भावाला तुमच्या मदतीची, सहकार्याची भावना जी असणार आहे ती खूप यशप्रद देणारी. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. तुम्ही आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या समस्यासुद्धा या महिन्यामध्ये सहज सोडवाल आणि त्यांची मदत तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभू शकते. चतुर्थ स्थान, ज्याला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, बुध ग्रह महिन्याच्या शेवटी इथे येतोय आणि विशेष म्हणजे शुक्र ग्रह हा 12 ऑक्टोबरच्या नंतर या स्थानामध्ये विराजमान असणार आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 20 ऑक्टोबरला व्ययामध्ये जातोय, म्हणजेच एकादश स्थानातनं तो व्ययात जातोय. म्हणून जे काही महत्त्वाचे आपल्याला वास्तू घेण्याच्या संदर्भातलं काही काम असेल, वाहन घेण्याच्या संदर्भातलं असेल, जमीन जागा घ्यायची आहे, घरामध्ये काही तुम्हाला फर्निचरचं काम करायचं आहे, घर डेव्हलपमेंट करायची आहे, घर बांधायचं काम सुरू करायचं आहे, प्लॉट घेतलेला होता, तर हे जे जे म्हणून काही कार्य आहे त्याच्या संदर्भात काही महत्त्वाची जर बोलणी करायची असेल तर ते 20 ऑक्टोबरच्या आधी केलेली कधीही उत्तम. या महिन्यामध्ये आईच्या प्रकृतीला थोडासा त्रास जाणवेल, शरीर पीडा जाणवेल, तिची काळजी व्यवस्थित घ्या. वेळ पडली तर चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन सुद्धा घ्या. हे सांगणारा हा महिना आहे. सुख आहे, परंतु 20 तारखेपर्यंत विशेष, त्यानंतर थोडीशी धावपळ तुम्हाला झालेली जाणवेल. पंचमस्थान संततीचं स्थान आहे, इष्टदेवतेची कृपा प्राप्त करून देणार आहे, विद्येचं स्थान आहे, स्वामी गुरुदेवता या स्थानाचा मालक तो कर्मस्थानामध्ये म्हणजेच दशमामध्ये विराजमान झालेला आहे. ज्या जातकांना सिंह राशीच्या संतती नाहीये, बरेच दिवस झालेत, तर या महिन्यामध्ये संततीच्या दृष्टीनं डॉक्टरांचं मिळालेलं मार्गदर्शन हे तुम्हाला तुमच्या इच्छित अशा मनोकामनेकडे नेऊन पोहोचवणारं असणार आहे. जे सिंह राशीचे जातक आहे, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, त्यांना या महिन्यामध्ये नोकरी लागण्याचे योग आहेत. विशेष करून सरकारी नोकरीच्या संदर्भात जर तुम्ही काही अभ्यास सुरू करायचा विचार या महिन्यात केलेला आहे, नक्की तो लाभदायक असणार आहे. त्याचबरोबर आपल्या इष्टदेवतेची कृपा, गुरूंनी दिलेल्या मंत्राचं पठणसुद्धा करा. जे लोक विशेष करून शेअर मार्केटच्या संदर्भामध्ये शिक्षण घेत असतील, क्लासेस करत असतील, पुढे जाऊन ते त्यात यशस्वी होतील. षष्ठ स्थान याला आरोग्याचं रिपुस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा सप्तमात गेलेला आहे. मातुल घराण्याचं व्यक्ती कोणी मामा असेल, मावशी असेल किंवा त्यांच्या संदर्भात अनुन कोणी आपले नातेवाईक असतील, यांच्याबरोबर एखादा भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करून तो लाभदायक होण्याचा योग पण आलेला आहे. आता आपल्या हाताखाली काम करणारे जे नोकर आहेत त्यांचं पण सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभणार आहे. त्यामुळे आपण कंपनीचे जे टेंडर आहेत किंवा कामं जे आहेत ते मोठ्या प्रमाणात घ्याल आणि ते कामं पूर्तता केल्यामुळे आर्थिकतेचं जे प्रमाण आहे हे या महिन्यात साहजिकच तुम्हाला वाढलेलं जाणवेल. आपल्या अवतीभोवती काम करणाऱ्या सर्व लोकांना खुश ठेवा, ही ही गोष्ट महत्त्वाची आहे. सप्तम स्थानाचा स्वामी सप्तमात आहे. पंचमहापुरुष योगापैकी शश नावाचा राजयोग आहे. आपल्या जीवनसाथीचा उत्साह अतिशय सुंदर आणि विशेष म्हणजे जे जे म्हणून काही ते मनात घेतायत किंवा तुम्ही दोघांनी जर काही स्वप्न पाहिले ते खऱ्या अर्थानं तुम्ही अस्तित्वात आणणार आहात. अगदी एक दुजे के लिए किती प्रेम करावं किती नको या महिन्यामध्ये असं तुम्हाला होऊन जाणार आहे. आपल्या जीवनसाथीला कुठे बाहेर निसर्गात फिरायला घेऊन जाणं, मनाप्रमाणे खरेदी करणं, त्याचबरोबर काय हवंय काय नकोय तिच्या मनात चाललेल्या विचारांचा जो कुतूहल आहे, जे कोल्हळ माजलेलं आहे ती तुमच्याजवळ व्यक्त करील, तिला समजून घ्या आणि तिच्या जीवनात असलेल्या त्या छोट्या मोठ्या संकटांवरती तुम्ही मार्ग काढा. मग बघा हा महिना किती राजयोग करणारा ठरतोय तुमच्यासाठी. ज्या घरातील स्त्री प्रसन्न असते तिथे लक्ष्मीची कमतरता नसते. स्त्रीचा आदर करायला शिका हे सांगणारा महिना आहे. अष्टमस्थान येथे मीन राशी विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता दशमस्थानामध्ये गेलेले आहे. मग अष्टमेश दशमात जाणं म्हणजे काय? तुमच्या कार्याला कर्तृत्वाला जोड नसते. फक्त तुम्ही काय करायचं, हेलकावे घेत बसायचं नाही. काम घेतलंय ना हातात करायला, पुढे निघा, मागे वळून बघू नका, हे सांगणारा हा महिना आहे. भाग्यस्थान, भाग्येशामध्ये मेष रास विराजमान आहे. स्वामी मंगळदेवता व्ययामध्ये कर्क राशीच्या स्थानात विराजमान झालेले आहेत.
मग विशेष म्हणजे काय, तर इथे नीच मंगळ ग्रहाची ती कर्करास जी आहे ती नीचग्रहीची आहे, शक्तिहीन होते मंगळ ग्रहाची. म्हणून अध्यात्मामध्ये केलेली सेवा साधना ही कोणाला बोलून दाखवू नका, मी एवढं जप करतो, एवढं देवाचं करतो, काही करत नाहीये. जर केलं तर ते सांगू नका, अन्यथा केलेलं सगळं कर्म तुमचं वाया जाईल. भाग्याची साथ तुम्हाला अशी लाभणारे, परदेशात जाण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. त्या दृष्टीने काही महत्त्वाचे कागदपत्र, डॉक्युमेंट्स खूप दिवस झालेत कुठेही तुम्ही जर ठेवून दिलेले असेल तर ते सापडू शकतात आणि मग त्या दृष्टीने तुम्ही पुढे पाऊल टाकू शकतात. दशमस्थान कर्मस्थान आहे. स्वामी शुक्रदेवता तृतीयातनं चतुर्थामध्ये आलेली आहे, त्यामुळे अगदी एक घाव दोन तुकडे अशा पद्धतीचे निर्णय तुमचे गुरुदेवता जोपर्यंत पराक्रमस्थानात 12 तारखेपर्यंत आहे तोपर्यंत होईल, परंतु तिथून पुढे अगदी जपून पाऊल टाका, ही गोष्ट महत्त्वाची आहे. एकादश स्थानात स्वामी बुध देवता आहे, मग ते पण तृतीयातनं चतुर्थातच येणार आहे. मग विशेष करून ज्यावेळेला ते 10 तारखेनंतर ते विशेष तृतीय स्थानामध्ये येतील तर मग जे म्हणून काही रखडलेले कामं, अडलेले कामं, जे कामं होणारच नाही असं वाटत होतं, अगदी ते कामंसुद्धा सहज गत्यंतर पद्धतीनं पूर्ण होतील. सगळ्यांना जवळ घेऊन आपल्या ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, विशेष करून परिवारातील लोकांपासून काही लपून ठेवू नका, ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे. व्ययस्थानाच्या स्थानामध्ये मंगळग्रह विराजमान आहे. कोणाच्या कोर्ट केसच्या याच्यापासून तुम्ही दूर राहा. संगत कोणाचीही चुकीच्या लोकांची करू नका. व्यसनी संगतीमुळे तुम्ही अटकू शकतात, फसू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला मानसिक त्रास देणारी गोष्ट, घटना एखाद्या महत्त्वाच्या कागदपत्रावरती सही केल्यामुळे त्रासदायक जाणवू शकते. विचारपूर्वक निर्णय घ्या हे सांगणारा हा महिना आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी पोपटी आहे. शुभ दिवस आपल्यासाठी कुठले आहेत ज्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात करू शकतात, तर 26 तारीख आहे, 27 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत की ज्यामध्ये आपल्याला अडचणी संभवू शकतात, तर 21 तारीख आहे. त्याचबरोबर तुम्हाला विशेष करून महिन्याच्या पूर्वार्धामध्ये 11, 12, 13, 14 ह्याही तारखा तुम्हाला थोड्याशा त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे घाई करू नका, शांततेत पाऊल टाका. अशुभ ग्रह आहेत त्यांचं अशुभत्व दाखवणारच आहे, शुभग्रह आहे त्यांचं शुभत्व दाखवणारच आहे, परंतु अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी करण्यासाठी एक मंत्र देतो, या मंत्राचा जप करा, आपल्या अडचणी दूर होतील. मंत्र आहे ओम ऐम क्लीम सौम महालक्ष्मी देव्यै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.